विठ्ठलजी भोसुरे आपण या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. बाबूरावजी थिटे आपलंही या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कुस्तीला प्रारंभ होतोय. विकास गव्हाणे रेड कॉस्ट्युम हातवरती करा. अन्नापूर आणि पवन धरणे ब्लू कॉस्ट्युम रामलिंग लागते आणि कुस्तीला प्रारंभ झाला. यानंतर Om Sodhak red costume, Atharva Giramkar blue, Atharva Hargude Sanaswadi red आणि गणेश कोळपे मांडवगण ब्ल्यू. अनुक्रमे या दोन कुस्त्या होतील, नोंद घ्या. संकेत शिंदे रेड आणि तन्मय कोळपे आपणही तयार राहा. ओम पलांडे मुखई रेड आणि राजवीर चव्हाण शिक्रापूर ब्ल्यू आपणही तयार राहा. सर्वांचा नामोल्लेख अनेकदा केलेला आहे, सर्वांनी तयार राहा.
पुणे जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी रघुनाथ दादा पवार यांचे सुपुत्र व शिरूर केसरी अशोक पवार यांचं शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
पट्टाला सूर मारला आणि कब्जा घेतला. 2 गुणांची कमाई केली पवन. रामलिंग गावाचा प्रतिनिधित्व करतो शिरूर तालुकास्तरीय मल्ल सम्राट स्पर्धेमध्ये. सहज ताबा आणि भारंदाज डावाचा प्रयत्न करतोय.
पैलवान अशोकजी पवार माजी नगरसेवक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
पैलवानांचे कोचेस आणि सहकाऱ्यांना सूचना, आपण पैलवानांना कोचिंग करू शकता, पंचांच्या बाबतीमध्ये कोणत्याही सूचना आपण करू नये ही विनंती, सर्वांना विनंती. लाल 0 निळा 2 असा गुणफलक. अन्नापूर विरुद्ध रामलिंग अशी कुस्ती चालली आहे. 52 किलो वजन गटाचा सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार यासाठी
मोहनजी ताठे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
एमए डावाची पकड केली होती. कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न दोघांच्याकडून सुद्धा.
बाप्पू नायकवडे, पप्पू नायकवडे पत्रकार आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर तालुक्यातील कुस्ती महाराष्ट्रभर प्रसिद्ध करण्याचं काम करणारे मीडिया प्रमुख पप्पू नायकवडे आपण उपस्थित झालात. आपल्या लेखणीच्या माध्यमातून श्री क्षेत्र केंदूर येथील स्पर्धा फार मोठ्या प्रमाणावरती गाजणार अशी आशा व्यक्त करतायत आयोजन कमिटी. झोळी डावाची पकड, वा शाबास आहे. अत्यंत देखण्या आणि नेत्रदीपक कुस्त्यांनी प्रारंभ होतोय आणि सर्व मान्यवरांचं स्वागतही या ठिकाणी केले जातंय. येणारा प्रत्येक पाहुणा, प्रत्येक खेळाडू अतिथी देवो भव, देवा समान गणना केली गेली. 30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल 2 निळा 3 असा.
या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं माजी सरपंच सुनील बापू थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपला मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत असलेल्या त्यांचा सर्व मित्र परिवार आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. प्रगतशील शेतकरी पांडुरंगजी साठे आपलंही मनपूर्वक सहर्षाचं स्वागत. जयसिंगराव डेरे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अशोकजी साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. उत्तमजी साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. उद्योजक दत्ता शेठ थिटे आणि निलेश शेठ साकोरे मनपूर्वक स्वागत. रवींद्रजी पवार आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ. गुणफलक लाल 2 निळा 3.
शिरूर केसरी पैलवान ओमकार यलबर यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. आत्ताच झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये ओमकार यांनी आपल्या शिरूर तालुक्यासाठी 96 किलोमध्ये कांस्य पदक मिळवले आहे. त्यांचं शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ याच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
अहिल्यानगर येथील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये शिरूर तालुक्याचा झेंडा कुस्तीमध्ये रोवला आणि कांस्य पदकाची कमाई केली या तालुक्यासाठी, महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांसाठी. पैलवान आपलं मनपूर्वक स्वागत. गुणफलक लाल 2 निळा 4. अन्नापूर विरुद्ध रामलिंग या दोन गावाचं नेतृत्व करतायत तालुक्यासाठी. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा या तालुक्यातील पैलवानांसाठी कुस्तीची पर्वणी.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं बाळासाहेब रामचंद्र साकोरे, केंद्राई माता सहकारी दूध उत्पादक संस्था केंदूर यांच्या वतीनं या ठिकाणी या स्पर्धेसाठी 11,000 रुपयाची देणगी प्राप्त झाली. आपलं मनपूर्वक स्वागत.
कोच एकच थांबावरती ये खाल जावा, खाल जावा.
हरिभक्त परायण सद्गुरू भाऊ ढोकले आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. बबन शास्त्री साकोरे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्ञानेश्वरजी साकोरे मनपूर्वक स्वागत. विद्यमान पोलीस पाटील सतीशराव गावडे विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं, आपलं मनपूर्वक स्वागत. हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज तिथे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. प्रतापजी डेरे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
विकास आणि पवन समसमान गुणांवरती लढतायत, दोघांना सुद्धा संधी आहे. शेवटच्या 1.5 मिनिटामध्ये दमखम आणि मेहनत कोणाची कामी येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. लाल 5 निळा 7, 1-2 गुणांच्या फरकावरती चाललेली कुस्ती. उद्घाटनाच्या कुस्तीपासून होणारी प्रत्येक कुस्ती अत्यंत चुरशीची चालली आहे. ही खरी कमाई आणि ही खरी शिरूर तालुक्याची कुस्ती.
हिरामन बगाटे काळूराम पऱ्हाड उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
5-7 असा गुणफलक आणि हळूहळू प्रेक्षक गॅलरी गच्च भरायला लागली.
या स्पर्धेच्या निमित्तानं हवालदार शिर्के साहेब आणि कॉन्स्टेबल येळवंडे साहेब आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
लाल 5 निळा 11 असा गुणफलक आणि शेवटचे काही सेकंद बाकी. चुरशीची आणि आटीतटीची चाललेली 52 किलो वजन गटातील कुस्ती. 45 किलो वजन गटातील सर्व पैलवान वॉर्मअप करायला तयार रहा. ओम सोदक रेड काशुम, अथर्व गिरमकर ब्ल्यू काशुम, लगेच आपली कुस्ती होईल, मॅट वरती या.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक GS इन्फ्राचे सर्वेसर्वा उद्योजक गजानन भाऊ साकोरे यांच्याकडनं 50,000 रुपयाची देणगी या कुस्ती स्पर्धेसाठी प्राप्त झाली. भाऊ आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये पवन धरणे रामलिंगचा पैलवान विजयी. ओम सोदक अथर्व.